नोएडा पोलीस गुरुवारी अचानक दिल्लीच्या फ्रेंड्स कॉलनी भागात आले. इथं टीम एका बंगल्यासमोर थांबते. पोलीस कोणाला तरी अटक करण्यासाठी इथे आले होते. पोलीस ज्या व्यक्तीचा शोध घेत आहेत त्यांना याची आधीच माहिती आहे. अशा स्थितीत पोलिसांनी बंगला सील केला. ही बातमी पसरताच बंगला सील करण्याच्या कारवाईचे गुंड रवी काणाशी संबंध असल्याचे समोर आले. या प्रकरणी नोएडा पोलिसांनी ही कारवाई केली आहे. सील करण्यात आलेल्या बंगल्याची किंमत 100 कोटी रुपये असल्याची माहिती समोर आली आहे. अशा परिस्थितीत या बंगल्याचा मालक कोण असा प्रश्न उपस्थित होत आहे. हा बंगला काजल झा नावाच्या महिलेच्या नावावर असल्याचं निष्पन्न झालंय. आता आणखी एक प्रश्न पडतो की ही काजल झा कोण आहे? त्याचा गुंड रवी काणाशी काय संबंध? नमस्कार, DSD वर्ल्डमध्ये आपले स्वागत आहे. एक मुलगी कामाच्या शोधात दिल्लीला पोहोचते. कामाच्या शोधात असताना तिला रवींद्र नागर उर्फ रवी काणा नावाची व्यक्ती भेटली. ही व्यक्ती रबर आणि भंगार व्यवसायाशी संबंधित आहे. हळूहळू राजेंद्र आणि काजलची जवळीक वाढली. दोघंही एकमेकांच्या जवळ येतात. या संवादाचे रूपांतर प्रेमात होते. लोक तिला राजेंद्रची मैत्रीण म्हणून ओळखू लागले. रबर व भंगाराचा व्यवसाय करत राजेंद्र नगर इथे टोळी तयार केली. यातून तो अवैध धंद्यात उतरतो. हळूहळू पोलीस त्याचा शोध घेतात. अवैध धंदे करत असताना तो पोलिसांच्या वॉन्टेड यादीत येतो. काजल हळूहळू गुंडांच्या अवैध धंद्यात अडकते. हळूहळू ती टोळीची महत्त्वाची सदस्य बनते. टोळीच्या सर्व बेनामी मालमत्तेचे तपशील राखणे आणि व्यवस्थापित करणे हे तिचं काम आहे. या एपिसोडमध्ये गँगस्टर रवी काणा दक्षिण दिल्लीच्या एका पॉश भागात काजल झाला बंगला भेट देतो. या बंगल्याची किंमत सुमारे 100 कोटी रुपये आहे. पोलिसांनी बंगल्यावर छापा टाकण्यापूर्वी काजल झा आणि तिचे साथीदार अटक टाळण्यासाठी तिथून पळून गेले होते. पोलिसांनी बंगला सील केला होता. रवी नागर उर्फ रवी काणा हा 16 जणांसह टोळी चालवतो. हे लोक रबर आणि भंगार साहित्यांची बेकायदेशीर खरेदी आणि विक्री करतात. काणा हा पूर्वी भंगार विक्रेता होता. त्यानंतर दिल्ली NCR क्षेत्रातील व्यावसायिकांकडून पैसे उकळून भंगार साहित्य बेकायदेशीरपणे मिळवण्यासाठी आणि विकण्यासाठी एक टोळी तयार करून तो लक्षाधीश झाला. रवी काणा हा एक आणखी ग्रेटर नोएडा गँगस्टर हरेंद्र प्रधानचा भाऊ आहे. हरेंद्र प्रधान यांची 2014मध्ये प्रतिस्पर्धी टोळीने hatya केली होती. त्यांच्या मृत्यूनंतर रवी काणा याने सूत्रे हाती घेतली. जीवे मारण्याच्या धमक्या मिळाल्यानंतर त्याला पोलीस संरक्षणही देण्यात आले होते. व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये काणा अनेक पोलिसांसह एका लग्न समारंभात सहभागी होताना दिसत आहे.
मीडिया रिपोर्टमध्ये वरिष्ठ ग्रेटर नोएडा पोलीस अधिकारी साद मिया खान यांच्या हवाल्याने म्हटलंय की अपहरण आणि चोरीच्या आरोपांसह आतापर्यंत 11 गुन्हे गुंड आणि त्यांच्या साथीदाराविरुद्ध नोंदवले गेलेत. या टोळीतील 6 जणांना आतापर्यंत अटक करण्यात आली आहे. टोळीने वापरलेल्या अनेक भंगार गोदामांवर ग्रेटर नोएडा आणि नोएडामध्ये छापे टाकण्यात आले. यानंतर ते सील करण्यात आले. हा गुंड सध्या त्याच्या प्रेयसीसह टोळीतील इतर सदस्यांसह फरार आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. तेव्हा पुन्हा भेटू पुढील भागात, तोपर्यंत धन्यवाद.